नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि नवरात्रीतल्या रेमेडी करत असाल. तर चला, रेमेडी तर आपल्या चालू आहेत. जेवढ्यांना मला घेता येत आहे त्यांना मी घेत आहे. मला डबल व्हिडिओ टाकावे लागत आहेत, तर कुणी अशा कमेंट्स करू नका की ताई डबल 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 का व्हिडिओ टाकती, कारण तुमच्या पुढची नवीन माणसं आलेली असतात, त्यांना तो दिसत नाही तुम्हाला दिसलेला, म्हणून रोज मला टाकावा लागतो व्हिडिओ की ज्यांना नाही कळलेला त्यांना. तर चला, आज मी उपाय घेऊन नाही आलेले, तर तुम्हाला घेऊन आलेली आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही महत्त्वाचं आहे ते म्हणजे हा कुबेर लक्ष्मी अभिमंत्रित बॉक्स. अतिशय उपयोगाचा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये जे काही प सव्वीस ॲटम आहेत यामुळं तुमच्या घरचे ग कुबेर लक्ष्मी आणि विष्णू हे तुमच्या घरी स्थिर होणार आहेत, त्यांची अखंड कृपा होणार आहे. याच प्रकारे मी त्याला अभिमंत्रित केली आहे आणि पॉवरफुल रेकी सुद्धा देणार आहे. त्या आता ह्याला ठेवायचं कुठं कुठं आहे, तर घरातील लॉकर, परिवाराला गिफ्ट देऊ शकता, कंपनी, ऑफिस या ठिकाणी ह्याला तुम्ही आनंदानं ठेवू शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर याचं काम काय होतं, यामुळं काय काय मिळतं, आज एक छोटासा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा की त्यात काय आहे असं तुम्हाला एक क्षणभर दिसून जाईल असा व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की बघा. तर यामुळं लक्ष्मी स्थिर राहते, या बॉक्समुळं लक्ष्मी स्थिर राहते, या बॉक्समुळं लक्ष्मी स्थिर राहते, धन धान्य सौभाग्य आरोग्य वृद्धी होते, कर्जमुक्त जीवन होतं, आर्थिक स्थिती सुधारते, मुलं होण्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर मुलं होतात, पितृदोष निघून जातं, घर होतं, व्यवसायात वाढ होते, नोकरीत बढती होते, आरोग्य चांगलं लागतं, सर्व इच्छा पूर्ण होतात. असा हा आपला कुबेर लक्ष्मी दिवाळी धमाका मॅजिक बॉक्स. अगदी थोडेसे आयटम इथं शिल्लक आहेत, तर बुकिंग फास्ट आजच्या आजच करा, तर बुकिंग फास्ट करा. त्याचप्रमाणे आपली नऊशे नव्याण्णवची जी पोटली आहे ती सुद्धा नऊशे नव्याण्णवची पोटली आहे ती सुद्धा तेच काम करणार आहे. आणि तुम्हाला एक मला मी आता सध्या तुम्हाला दाखवायला सुरुवात केली आहे त्यामुळे तुम्हाला एक सांगते की जे आपल्या नऊशे नव्याण्णवच्या पोटलीमध्ये सामान आहे, एक सेकंद भर मी व्हिडिओ तुम्हाला बघा, आपल्या ज्या पोटलीमध्ये साहित्य आहे ते साहित्य सगळं असून सुद्धा या बाहेर याच्या किमती किती आहेत हे बघा. सा सगळं माझंच साहित्य आहे पण किंमत किती आहे बघा ते तुम्ही, त्याची अठराशे अठरा रुपये किंमत आहे.
आपल्याकडं या सगळ्या साहित्यासकटची किंमत आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. तर ती सुद्धा पोटली घ्या तुम्ही. त्याच्यानंतरची क्रिस्टल विथ हे सगळं साहित्य अशी छोटी पोटली आहे, ती पण आहे आपल्याकडं सातशे सत्याहत्तर रुपयाला. तर मला जेवढे रेट कमी लावता येतात तेवढे रेट मी कमी लावते आणि तीही तुम्हाला घेता येत नसेल तर चारशे पन्नासवाली सुद्धा पोटली आपल्याकडे आहे. पण सगळ्यात हा धनलक्ष्मी कुबेर विष्णू बॉक्स हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि लवकर बुकिंग होणं पण महत्त्वाचं आहे. का तर दिवाळीपर्यंत तुमच्याकडं पोहोचण्यासाठी मला आधीपासनं त्याला बाकीची तयारी करावी लागते. तर कृपा करून ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर घ्या. अशा गोष्टीला बळी पडू नका की घरातल्या चार गोष्टी त्यामध्ये घेतल्यात, तुम्हाला दाखवलं मी आता की हे चालू आहे सध्या. तर घरातल्या चार गोष्टी घ्यायच्या, त्याच पोटलीत भरायच्या आणि त्या एवढ्याल्या दराला विकायच्या. म्हणजे अठराशे अठरा रुपये म्हणजे झालं काय की ती तिच्यापेक्षा चांगली पोटली मी फक्त नऊशे नव्याण्णव रुपा रुपयाला तुम्हाला देत आहे. तर मार्केटचे किंवा जे काही बाहेर चालू आहे त्याचे रेट असे आहेत, तर आपले रेट खूप कमी आहेत. माझा हा बॉक्स ना मी अगदी बिनधास्त इन्स्टाला वगैरे गेले ना ह्याला तर पस्तीस हजाराचा हा बॉक्स आहे, एकवीस हजाराला तर मी सहज विकू शकते, एवढं साहित्य यामध्ये आहे. पण तो तुम्हाला मी एवढ्या कमी किमतीमध्ये देत आहे. तर चला त्वरा करा, ऐन दिवाळीच्या वेळी किमती वाढतील का तर मार्केटमध्ये मला सामान मिळायचं सुद्धा परिस्थिती कठीण होईल, म्हणून लवकरात लवकर बुकिंग करा आपला धनलक्ष्मी कुबेर मॅजिक बॉक्स. तर चला दुसरा सुद्धा बाराशे पन्नास वाला सुद्धा बॉक्स आपल्याकडे आहे. चारीपैकी काहीही तुम्ही बुकिंग करू शकता, फक्त लवकर करा म्हणजे तुमच्यापर्यंत साहित्य वेळेत पोहोचेल. तर चला आज सांगायचा हेतूच माझा हा होता की तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित माहिती परत एकदा मिळावी. त्याच प्रमाणे आज आपण नवीन लॉन्च करत आहोत तो म्हणजे इव्हल आयचा हा टॉवर किंवा पिरॅमिड म्हणा. तर ह्याचा आकार या शेपमध्ये गोल आहे, इथं इव्हल I आहे, इथं क्लिअर कॉट आहे आणि खाली पायराईड आहे. म्हणजे पायराईड शनीला रिप्रेझेंट करतो, म्हणजे शनीची साडेसाती कमी होते, त्याचबरोबर पैसा खेचून आणायचं काम करतो. क्लिअर कॉट आपलं सर्व ओरा किंवा सगळं घर क्लिअर ठेवतो आणि इव्हल I evil आयचं काम करतो. तर हा टॉवर आजच्या दिवस आहे फक्त सातशे सत्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज. तर जरूर हवा असेल तर आपला आपण खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे मनी टॉवर, ज्यामुळं घरातला पैसा खेचला जातो, वाढला जातो, हे सगळे क्रिस्टल यामध्ये आहेत. ग्रीनजेट क्रिस्टल आहे, टायगर I आहे, पायराईड आहे, सिट्रीन आहे, एमेस्थिक आहे. तर हे सगळे क्रिस्टल या मनी टॉवरमध्ये आहेत. एकमेकाला गिफ्ट देऊ शकता, दुकानात ठेवू शकता, घरात ठेवू शकता. पैसा आकर्षणाचं एकमेव सुंदर साधन आहे हा टॉवर. ह्याची किंमत आहे नऊशे नव्याण्णव रुपये. तर जरूर खरेदी करा. त्याचप्रमाणे मनी बाउलवर अनेक रेमेडी तुम्हाला मी दाखवत आहे. तर हा मनी बाउल आहे नऊशे नव्याण्णव रुपये. तर जरूर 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 दिवाळीच्या आधी या गोष्टींची खरेदी करा. त्याचबरोबर सुंदर असा सिट्रीनचा बाउल आणि त्याबरोबर धनाकर्षित करून घेणाऱ्या किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित करून घेणाऱ्या या नावा, तर ह्याचा हा सुद्धा आहे, याची किंमत स्टेटसला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे तो नको असेल तर हा सिट्रीनचा बाउल आहे, तुम्ही ह्याच्यात पैसे भरू शकता आणि बार आणि हे असं ठेवू शकता. अनेक रेमेडी ह्याच्यावर सुद्धा करता येतात. तर असे अनेक प्रकार आपल्याकडं आहेत, तर तुम्ही चौकशी करू शकता. मनी राईस रेमेडी आहे, शनी रेमेडी आहे, शुक्र रेमेडी आहे, मनी मॅग्नेट रेमेडी आहे. तर अशा अनेक प्रकारच्या रेमेडीज सुद्धा आपल्याकडं आहेत. तर आजचा माझा करण्याचा उद्देश हा होता की जर तुम्ही आत्ता बुकिंग केलं तर तुम्हाला दिवाळीच्या आधी चार दिवस सगळ्या गोष्टी मिळतील. त्यामुळं जागे व्हा आणि फटाफट बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीला वस्तू मिळतील. तुम्ही दिवाळीच्या आधी चार दिवस मला पैसे पे केलेत, काही उपयोग नाही, कारण मी दिवाळीच्या आधी आठ दिवस काम बंद करणार आहे. फक्त कुरिअर ज्यांचं राहिलंय त्यांचं नवीन एंट्र्या माझ्याकडे बंद असतील. म्हणून एवढा सुंदर दिवाळी धमाका आपला बॉक्स हा जाऊ देऊ नका, प्रत्येकानं जरूर खरेदी करावा असा हा बॉक्स आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत एकदा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझं काम चालूच आहे, आपण आपलं काम करा. तर चला, बऱ्याच जणींचे प्रश्न आहेत, आईचे मुलींना देऊ का, मुलींचे आहेत आईला देऊ का? तर हा तुम्ही हा बॉक्स देऊ शकता, गिफ्ट करू शकता, पोटली गिफ्ट करू शकता. यातला कुठलाही आयटम असा नाही आहे की तुम्ही गिफ्ट नाही करू शकत. तर आपल्या आपल्याप्रमाणे मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की चारशे ते चार हजारपर्यंत, पाच हजारपर्यंत आपण वस्तू दिवाळी धमाक्यासाठी ठेवल्या आहेत. तर त्यातल्या सगळ्या ज्यांना जे जे परवडेल ते ते तुमचं तुम्ही बुक करू शकता. श्रद्धा, सबुरी आणि एक महत्त्वाचा विश्वास माझ्यावरचा हा फार मोठा आहे. हे असेल तर आपलं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तर चला फास्ट बुकिंग करा. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.